नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत होळी स्पेशल पुरणपोळी. तुमची पुरणपोळी नीट होत नसेल किंवा पुरण व्यवस्थित होत नसेल तर माझा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर पुरणपोळीसाठी मी इथे आधी कणिक मळून घेणार आहे. तर कणिकसाठी मी घेतले एक वाटी मैदा, गव्हाचं पीठ घेतलं, ते आता आपण चाळून घेतलं. त्याच्यानंतर मी पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घातली याच्यामध्ये. हे आता आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा गोळा बनवायचा आहे. तर इथे गोळा आपल्याला चपातीसाठी लागतो तसा नाही बनवायचा, थोडं पीठ हे सैलसर बनवायचं. आता याच्यामध्ये तेल घालून आपण याचा छान असा मऊसूत गोळा करून घेऊया. आता वरून थोडं मी तेल लावलं याला. तर आता झाकून ठेवूया याला. आता मी इथे पाव किलो चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ छान अशी धुवून घेऊया दोन तीन वेळा. तर दोन तीन वेळा मी इथे चणा डाळ धुवून घेतली. आता आपण कुकरमध्ये घालूया. याच्यामध्ये पाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही किती पण घालू शकता. तर याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा मी तेल घालणार आहे. तेल घातल्यामुळे तुमची डाळ वरती येत नाही आणि शिट्टीमधून बाहेर येत नाही, उतू जात नाही. तर आपण याला आता झाकण लावून एक सात ते आठ मी शिट्ट्या करून घेतल्या याच्या मीडियम हीटवर. हे बघा, झाकण काढून घेते आता. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, डाळ आपली मस्त अशी एकदम मऊसर शिजली आहे. तर याच्यामधलं आपण आता पाणी काढून घेऊया. हे बघा, इतकं आपलं पाणी निघलं. आता आपली डाळ चांगली शिजून तयार झाली आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ घालूया. तर मी इथे डाळ जेवढी घेतली होती तेवढाच मी गूळ घेतलाय. आता हा गूळ आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तर गूळ आपल्याला इथे मी डाळ गरम असतानाच मी गूळ घातल्यामुळे बघा आधीच असं पातळ झाला. आता याला आपण गॅसवर ठेवून शिजवून घेऊया, पुरण तयार होईल आपलं. तर पाच मिनिटं मी इथे शिजल्यानंतर बघा पातळ असं झालं. अजून याला शिजवून घेऊ. हे बघा, परत हे दहा मिनिटानंतर एवढं शिजलेलं आहे. अजून आपलं पुरण तयार नाही झालं, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आपली ही पळी अशी पुरणामध्ये उभी राहिली पाहिजे तर आपलं पुरण तयार झालं असं समजायचं. हे बघा, आत्ता आपलं पुरण तयार झालं. तर पूर्ण पुरण बनवण्यासाठी मला पंधरा मिनिटं लागली इथे. आता मी एक चाळण घेतली, खाली एक भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये पुरण घातलं. तर पुरण डाळ आपल्याला गरम असतानाच वाटून घ्यायची आहे, म्हणजे पटपट आपली वाटून होईल.
तर इथे मी पुरण हे बघा वाटून घेतलं चाळणीमध्ये घालून. हे बघा छान आपलं पुरण आपलं तयार झालंय. इथे मी सगळी डाळ वाटून घेतली. तर मी इथे जायफळ आणि वेलची खलबत्त्यामध्ये चेचून घेतली, म्हणून मी शेवटला घातली पुरण तयार झाल्यानंतर. आता ही सगळी मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. आता हे बघा जवळजवळ दोन तास मी पीठ भिजवून घेतलं. पीठ बघा एकदम मस्त असं तयार झालंय. आता याला छान असं मळून घेऊया तेलाचा हात लावून. हे बघा आता आपण याचे गोळे बनवून घेऊया पुरणाचे, पोळीसाठी लागणारे. तर तेलाचा हात लावून आपल्याला असा छान गोळा करून घ्यायचा आहे आणि हातावर असा पसरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटी वगैरे बनवता येत नसेल तर असं पीठ बनवून बघा. याला हातावर असं थापून पसरून घेऊ घ्यायचं. आता आपण पुरणाचा असा गोळा तयार करून घेऊया बघा. आणि असं पुरण फक्त आपल्याला साईडनं असं गोळा करून घ्यायचंय, जास्त काही याच्यात मेहनत नाही लागत. आता इथे बघा गोळा आपला तयार झालाय. आता अशा प्रकारे मी अजून थोडे गोळे बनवून घेते. आता मी इथे गोळे बनवून घेतले. आता मी इथं पीठ घेतलं, तुम्ही गव्हाचं किंवा मैदा घेतला तरी चालेल. पिठामध्ये घोळवून घ्यायचा गोळा, थोडा चपटा करून घ्यायचा थापून आणि मग हलक्या हाताने असा लाटून घ्यायचा. दोन्ही साईडनं असे पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे मस्तपैकी. पुरणपोळी आपल्याला हलक्या हातानेच लाटायची, नाही तर फाटू शकते. तर इथे पुरणपोळी आपली तयार झाली आहे. आता मी इथे तवा गरम करून घेतला आणि लो गॅस करून ठेवला. त्याच्यामध्ये पुरणपोळी टाकली आहे. आता थोडंसं गॅस वाढवायचा आपल्याला. हे बघा याच्यावरती असे बबल्स यायला लागले की आपण परतून घेऊया. आता बघा आपली पुरणपोळी मस्त अशी फुगायला लागली. तुम्ही याच्यावर तेल किंवा तूप आपल्या तुमच्या हिशोबाने घालू शकता.
एका बाजूने बघा पुरणपोळी किती मस्त अशी फुगली आहे टम्म. आता आपण दुसऱ्या बाजूला परतून घेऊया. आता या बाजूने पण तेल किंवा तूप तुमच्या हिशोबाने लावून घ्या. आता आपली इथे पुरणपोळी तयार झाली आहे. दोन्ही बाजूने छान अशी अलटून पलटून मी भाजून घेतली आहे. आता अजून एक मी तुम्हाला पटपट अशी करून दाखवते. तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला पुरणपोळी बनवायला येत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की येईल पण आणि आवडेल पण. इथे बघा पुरणपोळ्या किती मस्त झाल्यात. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही हे कशा दुधाबरोबर किंवा गुळवणी करतात त्याच्याबरोबर जरी खाल्ली तरी मस्तच लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.